नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथे अवकालेले 852 क्विंटल जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 4465 क्विंटल जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7195 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 994 क्विंटल जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7075 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ येथे अवकालेले 15 क्विंटल जास्तीत दर 6855 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6652 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले 418 क्विंटल जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम येथे अवकालेले 900 क्विंटल जास्तीत दर 7025 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग येथे अवकालेले 60 क्विंटल जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी येथे अवकालेले 415 क्विंटल जास्तीत दर 7265 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6780 रुपये क्विंटल जात आहे.